नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण शिळा भात आणि ही अंडी वापरून नाश्ता करणार आहोत. आता हा नेमका कसा बनवला हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवातीला इथं कुकरमध्ये भात बघा जरा जास्त शिल्लक राहिलेला आहे. नेहमी करते तेवढाच दुपारच्या जेवणासाठी भात शिजवलेला होता, पण आता गरमीचे दिवस असल्यामुळे ना जेवण जरा कमी जातं, त्याच्यामुळे जरा जास्तच भात इथं शिल्लक राहिला. आता भात हा टाकून तर देऊ शकत नाही, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्यामुळे हा भात तरी वाया जाऊ देणार नाही. पण रात्रीच्या जेवणामध्ये घ्यायला म्हटलं तर रात्रीचा भात कोणी खात नाही. मग संध्याकाळी मुलांना काहीतरी चटरपटर किंवा नाश्ता हवा असतो, त्यावेळेस ना दोन अंडी वापरून हा नाश्ता करणार आहे. म्हणजे अगदी पोटभर सर्वांचा नाश्तासुद्धा होईल आणि हा जो भात आहे तो वायाला सुद्धा जाणार नाही. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, जेवढा आपला शिल्लक भात राहिलेला असतोय ना तो आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने घेऊ शकता किंवा असं चमच्याने सुद्धा करून घेऊ शकता. म्हणजे शिळा भात जरा ना जास्तच फडफडीत असा असतो, त्यामुळे ना आपल्याला चांगला तो मोकळा करून घ्यायचा आहे. बघा इथं मी ह्या चमच्याने छान असा मोकळा केलेला आहे, पण जरा जास्त चिकट वाटतोय, हाताला खूप असा चिटकतोय, म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे ते म्हणजे तेल. तर फक्त दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे आणि पुन्हा आपण छान असंही मिसळून घेणार आहोत. तेल घातल्यामुळे ना भात छान असा मोकळा होतो, जरासुद्धा चिकट किंवा चिवट असा होत नाही. पर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान येणारे साधे सोपे व्हिडिओ आहेत ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही सर्व व्हिडिओ पाहाल. त्यामुळे आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता बघा भातामध्ये छान असं तेल मिसळून झाल्यानंतर आपण जरा बाजूला ठेवूया. आणि आता बघा आपल्याला लागणार आहे दोन अंडी. दोन अंडीपेक्षा शि शिवाय तुम्ही अधिक अंडी वापरलात ना तरी चालेल, म्हणजे तीन किंवा चार वापरलात तरीसुद्धा चालेल. आता दोन्ही अंडी आपण एका वाटीमध्ये फोडून घेतलेले आहेत. आता ही वाटीसुद्धा बाजूला ठेवूया. आता इथं काही लागणाऱ्या भाज्या घेतल्यात, सर्व भाज्या आपण कापून घेणार आहोत. तर बघा मोठ्या आकाराचा एक कांदा घेतला आहे. जर कांदा तुमच्याकडे बारीक असेल ना तर दोन कांदे वापरा, कांदा हा जरा जास्त वापरायचा आहे. नंतर एक सिमला मिरची घेतली, ती सुद्धा बारीक बारीक चिरून घेते. त्याचबरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेणार आहे. त्याचबरोबर बीन्स आहे ना ते सुद्धा बारीक चिरून घेणार आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता ह्याच्यातली तुमच्याकडे कुठली भाजी नसेल, नाही घेतला तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठलीही एखादी भाजी ॲड करायची असेल जसं की कोबी वगैरे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. सर्व भाज्या ह्या आपल्याला छान बारीकच करून घ्यायच्यात, म्हणजे त्या लवकरात लवकर शिजल्या जातील. आता इथं जी मी मिरची घेतलेली आहे ना ती तिखट कमी असलेली घेतलेली आहे. आता तुमच्या घरात किती तिखट घालतात, कमी किंवा अधिक ना, त्याच्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी अधिक ठेवू शकता. पण हा तर नाश्ता मी मुलांसाठी करत असल्यामुळे जरा मिरचीचं प्रमाण कमीच घेतलेलं आहे. आता कांदासुद्धा आपल्याला बारीक बारीकच चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं कोथिंबीरसुद्धा सर्व भाज्या चिरून झाल्यात.
आता इथं ना माझ्याकडे थोडीशी कांद्याची पात आहे किंवा ह्याला फुलपातसुद्धा काही जण म्हणतात. ती कांद्याची पात ना माझ्याकडे फ्रेश अशी आहे ताजी, तर ती थोडीसुद्धा मी वापरणार आहे. तुमच्याकडे नसेल नाही वापरत तरीसुद्धा चालेल. पण बघा ज्यावेळेस कांदा असा उगून येतो ना त्यावेळेस तो एखाद्या कुंडीमध्ये लावायचा, त्याला छान प्रकारे अशी फुलपात येते. मग आपण ती कुठल्याही पदार्थामध्ये वापरू शकतो. जसं की नूडल्स वगैरे जर आपल्याला करायचे असतील ना तर कांद्याची पात आपण पटकनही घेऊन करू शकतो. सर्व भाज्या तर आपल्या इथं चिरून झाल्या. आता आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये दीड पळी इतकं तेल घातलेलं आहे. त्याच्यापेक्षा ना जास्तीचं तेल वापरायचं नाही, कमीत कमीच तेल वापरायचं. तेल आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतके जिरे घातले. जिरे छान प्रकारे फुलले की आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला कांदा तो घालून छान असा लालसर कलर येऊसपर्यंत परतायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा नाही तर कांदा हा लगेच करपला जाईल. कांदा हलका सोनेरी झाला की ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची घालणार आहोत. त्याचबरोबर पाव चमच इतकी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत छान असं परतून घेऊयात. गॅस मात्र बारीक ठेवायचा, कुठेही वाढवायचा नाही. आता आपण सर्व चिरलेल्या भाज्या घालूयात. ते म्हणजे बीन्स घातले, त्याचबरोबर इथं बारीक चिरलेली सिमला मिरची घातले. वरून थोडंसं मीठ घालूयात म्हणजे ह्या भाज्यांना लगेच नरम होतील. आता छान असं आपण सगळ्यांचा एकजीव करून घेणार आहोत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात म्हणजे आपली सिमला मिरची जे बीन्स आहेत ना ते थोडेसे हलकेसे नरम होतील. आपल्याला जास्त वेळ सुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर खाली तळाशी हे करपलं जाईल. एक ते दोन मिनिट इतकंच आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर आपण जे फोडून अंडी बाजूला ठेवली होती ना, तर इथं दोन मी अंडी वापरलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही आणखीन एखादं अंडं वापरलात तरीसुद्धा चालेल. आता छान प्रकारे आपण हे मिसळून घेणार आहोत. अंड्याचा तुम्हाला एक वास वेगळा माहितीच असेल, त्यामुळे इथं छान प्रकारे अंडा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. जर तुम्ही अंडं खात नसाल, इथे अंडं नाही वापरलात ना तरीसुद्धा चालेल, पण अंडं वापरल्यामुळे ना एक छान टेस्ट येते आणि आपला जो होणारा नाश्ता आहे तो एकदम टेस्टी होतो. सर्वजण अगदी आवडीने खातात. अंडं घातल्यानंतर ना आपल्याला बारीक गॅसवरती साधारण एक ते दीड मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जो अंड्याला येणारा वास आहे तो पूर्णपणे नाहीसा होतो. आता याच्यामध्ये पाव चमच इतकी हळद घातली, पाव चमच इतकी धना पावडर घातले आणि छान असं मिसळून घेतले. आता तुम्हाला हवं तर तुम्ही इथे लाल तिखट वापरू शकता, पण इथं आमच्या घरात मुलं खाणारे असल्यामुळे ना मी लाल तिखट वापरलेलं नाही, हिरवी मिरची वापरली. म्हणजे ना मुलं मिरची ह्याच्यातली काढून बाजूला करून हा नाश्ता खाऊ शकतील. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर थोडंसं ह्याच्यामध्ये लाल तिखट वापरू शकता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये भात आपला घालून घ्यायचा आहे आणि छान असं आपण मिसळून घेणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा आणि छान असं हे परतून घ्यायचं. भातामध्ये सर्व हे मिसळलं पाहिजे इतपत आपल्याला हे छान असं मिसळून घ्यायचं आहे. भाताच्या अगोदरच आपण जे ढिकले असतात ना ते फोडल्यामुळे आता इथं काही फोडत बसावे लागत नाही. आता आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. थोडंच घालायचं कारण भातामध्ये ऑलरेडी अगोदरचं मीठ असतं, त्याचबरोबर भाज्या शिजण्यासाठी सुद्धा आपण मीठ वापरलं, त्याच्यामुळे जपूनच वापरायचं. एक पाव चमच इतकी मिरपूड घातलेली आहे, एकदम थोडी मिरपूड घालायची, नाहीतर हा भात जो आहे तो एकदम तिखट बनला जाईल, मुलं खाणार नाहीत. थोडंसं मिरपूड घातल्यामुळे ना टेस्ट आणि चव खूप छान अशी येते. वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांद्याची पात घातले. आता आपण हे सर्व छान असं मिसळून घेणार आहोत.
बघा अगदी कमीत कमी वेळेमध्ये अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये हा आपला इथं एग राईस तयार झालेला आहे. किंवा तुम्ही ह्याला अंड्याचा मसाला भात म्हणू शकता, अंडा फ्राय राईस म्हणू शकता. तर बघा छान प्रकारे मिसळून झालं की आता आपल्याला इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघू शकता दिसण्यावरच तुम्हाला समजत असेल वाव हा किती मस्त टेस्टी झालेला आहे. आता आपण एक अंड हे आहे ना ते फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी ना इथं तवा ठेवला आणि थोडंसं एक चमचभर इतकंच तेल घातलं. आता या तेलावरती आपल्याला अंड फोडून घ्यायचं आहे. आता वरून थोडंसं मीठ भुरभुरूयात आणि काळी मिरी पावडर भुरभुरून घेऊयात. आता तुम्ही हे हाफ बॉईल अंडंसुद्धा खाऊ शकता, पण इथं आमच्या घरामध्ये हा बॉईल अंड जास्त करून कोणाला आवडत नसल्यामुळे मी दोन्ही बाजूनी छान असं हे अंड फ्राय करून घेणार आहे. पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हाफ बॉईल अंड ठेवू शकता. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपल्याकडनं चुकूनच भात जास्तीचा होतो, मग तो कधी कधी शिळा राहतो. मग त्याचा प्रश्न पडतो आपल्याला हा शिळा भात तर कोण खाणार नाही, त्याचं काय करायचं. मग त्यावेळेस तुम्ही ना हा नाश्ता सकाळी किंवा संध्याकाळी असो तुम्ही देऊ शकता. किंवा पाहुणे जरी आले तर आपल्याला अंदाज लागत नाही भात किती शिजवायचा, त्यावेळेसुद्धा भात जास्त झाला तर तुम्ही हा एग राईस करू शकता. म्हणजे तुमचा भात जरासुद्धा वायाला जाणार नाही आणि मस्त पोटभरीचा असा नाश्ता होणार. घरातील तुम्हाला आवर्जून म्हणतील तो नाही का अंड्याचा भात केलता, तो पुन्हा तुम्हाला नाश्त्याला मागितल्याशिवाय राहणार नाही, इतका खायला छान टेस्टी लागतो. मी सांगते म्हणून थोड्या तरी प्रमाणामध्ये कधीतरी उरलेल्या शिळा भातापासून हा एग राईस करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. सुरू असल्यामुळे काहीतरी हलकं फुलकं आणि पटकन होणारा पदार्थ हा खायला हवा असतो. मग त्यावेळेस तुम्ही हा अंड्याचा भात करू शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.